मांढरदेवी येथील काळूबाई. सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील मांढरदेव येथील श्री काळेश्वरी म्हणजेच काळूबाई ही देवी नवसाला पावणारी आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे पाच हजार फूट उंचीवर असलेल्या गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या काळूबाईचे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्हा तसेच वाई भोर खंडाळा या तीन तालुक्यांच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मांदार पर्वत वाईच्या उत्तरेकडे आहे. या पर्वताला मांढरगड असे म्हणतात. येथे साताऱ्याहून वाई मार्गे तर पुण्याहून भोर मार्गे जाऊ शकतो. तसेच शिरवळवरून लोहम झगळवाडीतून पाऊलवाटेने मांढरदेवीला जाता येते. पुणे शहरापासून मांढरदेवी चौऱ्याऐंशी किलोमीटर अंतरावर तसेच सातारा शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर आहे. देवी आईने पौष पौर्णिमेला रात्री दैत्याचा वध केला आणि विजय मिळवला. त्या प्रित्यर्थ पौष पौर्णिमेला देवी आईची मोठी यात्रा भरते. या काळात लाखो भाविक देवी आईचे देवारे घेऊन मांढरगडावर येतात. देवी आईला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवतात. तसेच या पौष पौर्णिमेच्या मध्यरात्री देवीच्या मुखवट्याला पालखीत बसवून हजारो वाद्यांच्या गजरात देवीचा छबिना काढतात. हे देवीचे मंदिर कोणी आणि कधी बांधले याची फारशी नोंद आढळून येत नाही. मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन आहे असे समजते. मंदिर लहान असून सभामंडप व मोठा गाभारा आहे. मांढरच्या काळूबाईची मूर्ती स्वयंभू असून चतुर्भुजी आहे. देवीला तिच्या यात्रोत्सवाच्या दिवशी म्हणजेच पौष महिन्याच्या पौर्णिमेला देवी आईच्या चेहऱ्यावर सोन्याचा किंवा चांदीचा मुखवटा बसवतात. या देवीचे वाहन सिंह आहे.
बोल मांढरच्या काळूबाईचे चांग भले. हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट आणि लाईक नक्की करा. धन्यवाद.